नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
आज काय विठ्ठल मंदिरात नव्याने आढळून आलंय, काय माहिती?
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की 15 मार्चपासून प्रत्यक्ष आतमध्ये गाभाऱ्यात काम सुरू केलं. गाभाऱ्यात आपण बऱ्याचशा गोष्टी जीर्णोद्धार आणि जतनाच्या केलेल्या आहेत आणि तेव्हापासून पदस्पर्श दर्शन बंद होतं. आता हे काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि 2 जूनपासून आपण पदस्पर्श दर्शन सुरू करणार आहोत. सोळखांबीमध्ये आपली पुरातत्व विभागाची टीम आणि कॉन्ट्रॅक्टर काम करत असताना काल जे आपलं हनुमान दरवाजा आहे, हनुमान दरवाजाच्या बाजूला आपण जे काही फ्लोरिंग आहे त्याला ज्या ठिकाणी चुना निघालेला आहे त्याचं स्ट्रेंथनिंग करणे आवश्यक आहे, अशी कामं करत असताना काल त्या ठिकाणी एक दगड थोडासा त्या ठिकाणी खचला आणि त्या ठिकाणी पोकळी आढळून आली. तो दगड काढला असता त्या दगडाच्या खाली एक तळघर असल्याचं दिसून आलं. तात्काळ लगेच आमचे विभाग प्रमुख, त्याचप्रमाणे पुरातत्व विभागाच्या ज्या वास्तुविशारद आहेत तेजस्विनी आपळे मॅडम, त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली. तर त्या ठिकाणी तळघर अंदाजे 5 ते 6 फूट खाली आहे. त्या तळघरामध्ये काही मूर्ती असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर या बाबतीत आत्ता पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज हे थोड्या वेळात मंदिरात दाखल होतील. त्याचप्रमाणे या पांडुरंगाच्या मंदिराविषयी पंढरपुरातील आणि इतरच सर्वच ठिकाणचे जे माहितगार महाराज मंडळी आहेत, वारकरी संप्रदायातले आहेत, त्या सर्वांशी चर्चा करून त्या तळघर त्याच्याविषयी काही ऐतिहासिक माहिती आहे का याचीसुद्धा माहिती आम्ही घेत आहोत. आणि त्यानंतर या तळघरात आतमध्ये जाऊन पाहणी करायची किंवा नाही या बाबतीत मंदिर समिती, त्याचप्रमाणे पुरातत्व विभाग आणि शासन त्यामध्ये निर्णय घेईल आणि त्यानंतर या तळघरामध्ये काय आहे या बाबतीत आपल्याला समजून येईल.
किती वाजता साधारण हे होईल सर?
आत्ता मंदिराचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज संध्याकाळपर्यंत पोहोचतील. साधारणपणे संध्याकाळी आम्ही त्याची एकत्रित पाहणी करून त्या बाबतीत निर्णय घेऊ.
मग त्या काय आढळून आलंय त्यामध्ये काही?
तळघराची 5 ते 6 फूट खोली आहे आणि त्याचं वरचं जे तळघरात जाण्याचा जो मार्ग आहे तो थोडासा अरुंद आहे, त्यामुळे आतमध्ये काय असेल या बाबतीत जास्त आपल्याला आत्ता सांगता येणार नाही, परंतु मूर्ती सदृश्य काहीतरी त्याच्यामध्ये दिसत आहे, तर ते पाहणी केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे सांगता येईल.